एकेकाळचे लेहगाव रेल्वे येथील शेतकरी पुत्र खासदार बळवंत वानखडे हे काही आता दर्यापूर विधानसभा मतदारसंघापुरते राहिले नसून ते आता संपूर्ण अमरावती जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे आषाढी एकादशी व मोहरम हे दोन्ही सण एकत्र आल्याने संपूर्ण शासकीय कामकाज कार्यालय बंद असल्याने त्यांनी आपला अर्धा दिवस हा लेहेगाव रेल्वे येथील आपल्या शेतामध्ये त्यांचे जवळचे मित्र राजेश्वर पाटील कोल्हे यांच्या समवेत शेतात वेळ दिला. कारण ते मुंबईला व मुंबईवरून सरळ दिल्ली, मग ते अधिवेशन असल्यामुळे पुन्हा वीस दिवस गावात किंवा तालुक्यात किंवा जिल्ह्यात येणार नसल्याने त्यांनी अधिवेशनाला किंवा मुंबईला जाण्याच्या पूर्वसंध्येला पूर्व लक्ष आपल्या आईसोबत घालवले आहे. एवढेच नाही तर शेतात असलेले सर्व मजूर यांच्यासमोर संवाद साधून त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या आहेत, हे सुद्धा विशेष म्हणावं लागेल. त्यानंतर त्यांनी आपल्या लाडल्या बैल जोडीला चारा सुद्धा आपल्या हाताने टोपल्यात टाकला व त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात सुद्धा फिरवला. यालाच म्हणतात जमीनवरचा खासदार. ज्या जमिनीवर ते एकेकाळी ग्रामपंचायत सदस्य होते तर जिल्हा परिषद आरोग्य सभापती, त्यानंतर त्या जमिनीत आमदार म्हणून आज चक्क अमरावती जिल्ह्याचे नेतृत्व करणारे खासदार आजही ते आपल्या गावातील आपल्या शेतात जमिनीवरच उभे असलेले दिसत आहेत. शेतात जाताना चिखलामुळे माती तुडवत त्यांनी जाण्यासाठी मागे पुढे पाहिले नाही, कारण सकाळपासून पाऊस चालू होता. त्यामुळे संपूर्ण परिसर चिखलमय झाला असल्यानंतर चिखलातून मार्ग काढत आपल्या शेतात पोहोचले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.